गंमत सांगतो तुम्हाला. मी गेलो काम बघायला बरं का, म्हणजे ज्वारी आली का बाबा काढायला. तिथनं आलो मी परत आणि सकाळी काही मी नाश्ता पण केला नव्हता, भूक लागली मला कडकवून. आलोय मी, बघतोय तर महाराणी एवढ्या पाठच झोपली. रातभर काही झोप लागली नव्हती का तुला? कुठं कामाला गेलती का राती? हा,
मी काय म्हणायले का कामाला गेलते म्हणून?
कामाला गेलती म्हणून म्हणना, पण तुला एवढ्या लवकर झोप कशी काय लागली बरं?
त्रिशा म्हणत होते मम्मी चल झोपू. मी म्हणलं चल झोपू म्हणल्यावर काम झालं की झोपलं.
काम झालं काय सगळं?
हम्म.
जेवली का?
मग मी काय, तुम्ही सकाळी जेवून गेले नाव का तुम्ही?
मग कुठं तो नाश्ता तो पण किती तो रात्रीचं शिल्लक राहिलेलं एवढासा एवढासा, त्यात माझं पोट केवढं भरतंय?
हा नाश्ता. हम्म. हम्म.
हा, भरतंय का?
12 वाजले आता जेवा की मग तुम्ही. तुम्हाला काय नको म्हणायले का मी?
नको म्हणा ना, पण तुला एवढ्या लवकर झोप कशी लागली? ऐक ऐक ऐक, <clears throat> कामाचं आता सांगतो की मेन मुद्द्याचं. आम्ही गेलेलो, झालं काय काय. बुधवारपासून बोलवतायत त्यांनी. अशी बघूच नको. बुधवारपासून उठायचं की सुटायचं, समजलं? बुधवारपासून उठ की सूट, उठ की सूट, घे येळा कर गोळा. <laughs> काळजात धुडूक धुडूक होत आहे काय?
मग
काम केल्याशिवाय कसा पर्याय असतो? त्या काम कष्टाशिवाय पर्याय नाही आहे. आपलं कसं की जीवनच तसं आहे, हातावरचं पोट आहे. जर कुठं बाबा शिकलो असतो मी, समज तू लवकर लग्न माझ्याशी केली नसती तर थोडं शिकलो असतो म्हण, कुठं नोकरीला लागलो असतो म्हण, आणि नोकरीला लागलो असतो तर मग बसून खाल्लं असतं.
हम्म.
त्यामुळं जावंच लागतंय. <clears throat> सगळ्या कमेंट आलत्या काल तुझ्याविषयी.
काय?
<laughs> की आता वहिनी बोलायला लागली आणि जमतंय आता त्यांना बोलायला. पहिलं सुरुवातीला बोलतच नव्हती व्हिडिओत, आता बोलायला लागली, तर आम्हाला पण छान वाटतंय बघून. आणि एक आपली ताई आहे, काय त्यांचं नाव आठवेना, पण पठाण का काय आहेत त्या ताई. त्या म्हणत होत्या तुम्ही सर्व फॅमिली माझ्याकडं पुण्याला या कधीतरी, नक्की मी तुमची वाट बघेन, असं तसं म्हणत होत्या. ना आपल्या निमवारुताई पण म्हणत असत्यात, रोहिणीताई म्हणतात की आम्ही येतो येतो, पण कधी येतात, त्यांचं येणं कधी होतंय काय माहीत नाही. पण त्यांनी पण म्हणतात की आमची पण खूप इच्छा आहे तुम्हाला भेटायची असं. इकडं बघ, इकडं इकडं कॅमेऱ्याकडं. पुन्हा त्यांनी म्हणतात की तुम्ही तुमचं लक्ष दुसरीकडे होतं म्हणून असं.
दुसरं पण नाही, तुम्ही बोलायला लाव की त्यामुळं गप बसले मी.
मग तू बोल आता.
काय बोलावं?
काय ना वाटत असेल हे दोघं नवरा बायको व्हिडिओज बनवत बसतात का काय? व्हिडिओ जेव्हा बनवायचा असतोय तेव्हाच आम्ही जवळ येतोय, तोपर्यंत काय आम्ही जवळ नसतोय. मी माझ्या कामात, ती तिच्या कामात. आता काही ना काही चालू असतं. काल आम्ही ते ज्वारी घालण्यासाठी कोटी घेतली बघा, धान्य वगैरे ठेवण्यासाठी. कशी आहे, मस्त आहेत का? दोन कोट्या घेतल्या काल, कारण की कसं आहे की धान्य ठेवायला घरात कसं की उंदीर वगैरे खूप होतात ना, मग ते पोते वगैरे असं फाडून टाकतात. पुन्हा आणखीन म्हटलं तर त्यांना किडे वगैरे त्यामध्ये तयार होतात. मग आता कसं तेवढं दोन कोट्या 4-4 क्विंटलच्या आहेत, आता त्या दोन्ही भरून घ्यायच्या. त्या दोन्ही भरलं की मस्त वर्षभर किती पण खावा, एकदम नो टेन्शन. पोरा आला बघ, त्यांना सगळं सामान पाडलं. मध्ये कसं काय झोपली त्रिशा एवढ्या लवकर?
जेवण केले आणि झोपले आता.
जोरात बोल, नाकात बोलल्यावानी बोलू नको.
जेवण केले आणि झोपली.
तू असं दारू पेल्यागत कशी बोलायली?
मला पण झोप येईल आज.
आता काय तुला हाय का आता एवढ्या लवकर झोप यायली म्हणायला? हा,
4 दिवस झोपू तरी द्या, नंतर जेवायला कापायला जाईल.
पुन्हा मग काय रात्रीच पण कापणार आहे काय?
रात्री नाही पण काम करावं लागेल की.
मग काम दिवसा करायचंय, रात्री झोपायचंय. मी पण करतोयच की. तू काय जगा वेगळं करते? सगळ्या बाया करत्यातच की सगळे. आता मला पण करायचंय ना ते काम. आ, तू एकटी करणार आहे काय? सकाळ सकाळ जांभळ्या देती हे. कमी खायचं असते उगं, सुस्ती आली तुला. जेवण कमी करायचं म्हणजे सुस्ती नाही येणार.
बरं, उद्यापासून जेवणच करत नाही.
<laughs> खाऊच नको, काहीच खाऊ नको, झोप लागत नाही मग.
बरं.
तू का आला रे शाळेतून?
जेवायला.
तिथं नाही का खिचडी वगैरे देत शाळेमध्ये? भात वगैरे देतात की, मग तिथं का बरं नाही गेला?
आर्यन पण आलाय काय?
कुठं आहे आर्यन? कुठं इथं आर्यन बसलंय.
कुठं
इथं.
<laughs> कुठं तुला दिसतंय ना, आम्हाला कसं दिसेना इथं बसलेला? मिस्टर इंडिया झालाय का? तिथं खाजवू नको, ती जखम पुन्हा भरूनच येणार नाही. समजलं? व्यवस्थित जेवण करावं, नीट खावं, नीट राहावं. समजलं काय तुला?
तुम्ही खावा.
मला बघ, मला भूक, मला पोरानं तर म्हटलं तुम्ही खावा पप्पा म्हणून, पण तुझ्या तोंडून शब्द निघालाय का की सकाळपासनं गेल्यात बाबा एवढूसा एवढूसा भात खाऊन, त्यात कसं एवढं मोठं पोट भरलं असेल. मी उठावं, त्यांना भाकर भाजी आणून द्यावं, असं तुझ्या मनात येत आहे का? हा,
आणून देते मग थांब.
तू तसं का बोलती नेम?
आणून देते थांबा मग थोडं.
जोरा जोरानं जरा. माझा आवाज कसा असतो आणि तुझा आवाज कसा येतोय? आता काय सांगावं यांना.
काय झालं?
पेला असेल का नाही?
मग बिना बिगर पेण्याचं असतं का ते?
<laughs> काय अवघड आहे. नाही, मला तर एवढं वाटतंय, मी पहिलं पियत होतो आणि आता पियत नाही, यामध्ये तुला काही फायदा जाणवतोय काय?
पहिले पिऊन मारत होता, आता मारत नाही. ते एक फायदा.
तसलं मारायचं सांगूच नको, कारण उलट न बिग विदाऊट नशाची नशा चढत असते मला.
हा.
ज्यावेळेस नशा करत होतो त्यावेळेस कधी हात पण नाही लावला. पण मी परिस्थिती म्हणतोय की घरात कसं आहे तेव्हा होतं ते चांगलं होतं का आताचं चांगलं आहे म्हणून.
काय बोलता? आता चांगलं. पहिले लई लोक बात बोलत होते, राहू नको त्याच्यापेक्षा जा. त्याच्यापेक्षा म्हणायचे शेजारची म्हणायची, कोण म्हणायचं.
कोण कोण म्हणायचं तसं? हम्म,
तसल्यात काय राहिलीस, लई पितय, हां, लई घाण वागते ती, पिऊन कसं पण बोलते.
हम्म, हम्म,
आणि आता आपण बघू ना गेले लोकाला करून खायला होती पण.
हम्म. मग तुला शिकवतेत काय असं तू जा म्हणून?
मेंद्या. आता नाही, पहिल्यांदा शिकवत होते, आता नाही. आता मेंद्या करत बसते ती.
ते करू दे, निंदकाचे घर असावे शेजारी, ते नाही म्हणायचं मला. पण खाण्यापिण्यात पण कसं असतोय की जेवढा पैशाचं बाबा तो पिऊन उडवणार तेवढ्या पैशात पूर्ण लेकरं बाळं खात्यात ना.
मम्मी खाऊ का हे?
खाणं पिणं तुमचं कसं काय, मी काय कमी पडू देतोय काय?
मम्मी, I mummy,
नाही.
त्यांना वाटलं असेल त्या दिवशी तू दिल्याला तेवढं मी बाजार केलेलं ते दिसून आलंय सगळ्यांना की तिनं बाजार आणलं तिच्यामुळं बाजार आला असं वाटायला असेल.
मम्मी, सकाळी आजचो, सकाळी आजचो.
पण आता त्याच दिवशी फक्त तू दिलंय, नाहीतर त्याच्या आधीपासनं म्हणजे जशी तू आली, जसं तू आपण हाव तसं कधी तुम्हाला काही कमी पडू दिलंय?
I mummy, मम्मी जास्त.
कमी पडू दिलंय?
नाही.
लेकरांना काही कमी पडू दिलंय?
नाही.
मग पीत राहिलो असतो तर?
तर मी इथं राहिलीच नसती.
पिऊ काय मग? आ?
काय प्यायची गरज आहे आता?
नाही लय.
आता पिल्यावर वरच जातो, खाली बसत पण नाही आता.
डायरेक्ट वरी.
खाजा.
मग मी वर गेलो की
वर गेला की काय?
तुम्ही करून खाणार काय निवांत?
काय आता पुढचं काय बघितलं का? करून खाताव का जिवंत राहताव, हाणून पण मारताव ते बघितलं का पुढचं?
रोहन, दारू पिऊ का मी?
नकोय बाबा.
नको बाबा. तो तुझे असे शब्द येतात ना, मग ते आरोतुर वाटतात. असं बोलायचं नको बाबा. हा बाबा नको, ते पण शब्द बरोबरच आहे. म्हणजे शाळेत जरा मराठी वापर करत जा. सर मराठीतच बोलतोय ना की बंजारात?
गोरमाटी बेती.
सरांना येते तसं म्हण, ते मला पण माहिती आहे, ते नको सांगू.
सर त्यांना
तुम्हाला विषय कसं शिकवतात बंजारा भाषेत आपल्या का मराठीत?
काय बोल?
मराठी, मराठी.
मग मराठी शिकायचं, मराठी व्यवस्थित बोलायचं. तिथं पोरांना मराठीत बोलतं का नाही तू? का सगळे तुम्ही आपले बंजाराच आहेत? <laughs> झालंय असं. आमच्या पहिले खूप लांब लांबचे विद्यार्थी असायचे, सगळं खूप लांब लांबचे. आता कसं झालंय, लॉकडाऊन पडला तेव्हापासून बाहेरचे विद्यार्थी काही इथं नाही आहेत हॉस्टेलला. आमचेच चार पाच गावाचे, काय तो एक दोन गावं असे गाव आहेत आणि बाकी आमचे तांडेच आहेत बंजारा समाजाचे. मग ते कसं सगळे आमचेच पोर आहेत. <laughs> यांनी बंजाराच भाषेत वापरतात ना, यांना मराठीचा वापरच होईना. आमच्या काळी कसं खूप विद्यार्थी असायचे, 1000 2000 विद्यार्थी या शाळेमध्ये असायचे. आता सध्याला तेवढे विद्यार्थीच नाही आहेत इथे, त्यामुळे जमत नसेल. सर बोलत असतील, विषय खतम. चल, सगळ्यांना प्रेमानं बाय कर. बाय ताई दादा म्हणावं, जोरात असं बोलायचं. बाय ताईंनो, बाय दादांनो, भेटू आपण नंतर एखाद्या नवीन व्हिडिओ.
तुम्हाला सवय पडली असं बोलायची, मला सवय नाही अजून.
मग बोलल्याशिवाय सवय पडणार आहे का? सुरुवातीला मी पण काय असाच बोलत होतो का, ज्यावेळेस मी सुरू केलं तर बघ चॅनल त्यावेळेस? बरोबर का रे? तू पण शिक.
बाय.
हां हां हां, कर कर कर, हां हां, कर.
बाय ताई, बाय दादा.
चला, बाय.